अजित पवारांच्या घरी नव्हते मी गेले. मी आशा काकींच्या घरी, जे पवारांचं घर आहे, पवारांच्या घरी आशा काकींना भेटायला मी गेले.
मला ज्या आईनं माझा जन्म दिलेला आहे ती आई माझ्याबरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावाने काही नाक खुपसायचं कारण नाही, त्याने याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही.
मतदानाच्या दिवशी देखील बारामतीतलं इमोशनल नाट्य आणि राजकीय आरोप प्रत्यारोप चालूच राहिले. बारामतीतला हा सत्ता संघर्ष इतका टोकाला गेला की दोन सख्खे भाऊ एकमेकांसमोर आले. श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांना चार जून नंतर मिशी काढावी लागेल अशी टीका केली होती. या टीकेवर उत्तर देताना अजित पवार म्हणाले, बाबा तूच आता वस्तारा घेऊन ये आणि माझी मिशी काढ, असं प्रत्युत्तर अजित पवारांनी दिलं. एकूणच कुटुंब म्हणून एक आहोत असं सारखं सारखं सांगणारं पवार कुटुंब या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा एकत्र येईल का? निवडणुकीत टोकाचा झालेला हा राजकीय संघर्ष खरंच संपेल का? आणि या निवडणुकीच्या निमित्तानं एकूणच पहिल्यांदा कोणी कोणावर काय काय आरोप केले, ही निवडणूक कशी पवार केंद्री केली गेली, या सगळ्यांचाच वेध घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Baramati मतदारसंघाच्या राजकीय इतिहासात कधी नव्हे ते यावर्षी ही निवडणूक प्रचंड गाजली आणि त्याला कारण ठरलं पवार विरुद्ध पवार हा राजकीय संघर्ष. sharad pawar यांच्या राजकीय प्रतिष्ठेसाठी आणि अजित पवार यांच्या राजकीय अस्तित्वासाठीची ही लढाई अगदी मतदानाच्या दिवशी देखील दिसली. सात मेच्या सकाळपासूनच पुन्हा एकदा राजकीय नाट्य घडायला सुरुवात झाली आणि त्या राजकीय नाट्याला कुठेतरी भावनेची किनार जोडली गेली आणि तो दिवसही चांगलाच गाजला. मात्र या संघर्षाची सुरुवात नेमकी कधी आणि कशी झाली ते आधी बघूयात.
महिला लोकसभेमध्ये गेल्यानंतर त्यांचा नवरा काही पर्स घेऊन जाणार मागं मागं मागं. आता ajit pawar काही पर्स घेईल का रे? तुम्हाला पटतं का रे?
सुप्रिया सुळे यांनी एका सभेत बोलताना बायको आता संसदेत गेली तर नवरा काय पर्स घेऊन कॅन्टीन मध्ये बसणार का, असा खोचक टोला अजित पवारांना लगावला होता. त्यानंतर अजित पवारांनीही आपल्या मिश्किल शैलीत हे उत्तर दिलं. त्यानंतर sunetra pawar यांच्या उमेदवारीवरून ओरिजिनल पवार आणि बाहेरून आलेले पवार असा वाद उफाळून आला. त्यावर चाळीस वर्ष झाले तरी बाहेरचीच का, असा अजित पवारांनी सवाल केला.
काय सासू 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 सुनेने काय नुसतं बघत बसायचं, बाहेरची बाहेरची बाहेरची, असं कुठं असतं का राव? असतं का?
आपण घरची लक्ष्मी म्हणून त्यांच्याकडे बघतो राव, चाळीस वर्ष झाली तरी बाहेरची.
त्यानंतर अजित पवारांच्या सख्ख्या वहिनी असलेल्या शर्मिला पवार यांनी देखील ओरिजिनल पवार आणि बाहेरून आलेले पवार या वादात उडी घेतली. शर्मिला पवार नेमकं काय म्हणाला ते बघा.
की शेवटी ओरिजिनल डीएनए जो आहे हा पवारांचा जो आहे तो सुप्रियाताईंमध्येच आहे आणि त्याचा मला अजिबात कमीपणा वाटत नाही. मी पवारांची सून आहे याचा मला अभिमान आहे, परंतु माझ्या नंडेची जागा मी नाही घेणार.
या निवडणुकीत खरं वाकयुद्ध रंगलं ते अजित पवार आणि त्यांचा पुतण्या असणाऱ्या रोहित पवार यांच्यामध्ये. निवडणुकीत रोहित पवार यांनी अजित पवारांवर अनेकदा टीका केली. त्या टीकेला उत्तर देत असताना अजित पवारांनी एका सभेमध्ये रोहित पवारांची राजकीय कुंडलीच मांडली आणि रोहित पवारांना राजकारणात कसं लॉन्च केलं हे सांगितलं.
त्याच्यातला सतराला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले, माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे. साहेबांना फोन केला, साहेब म्हणले अजिबात नाही, राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती ॲग्रो बघा. म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही येत आणि तोही खूप आग्रही, मी सांगतोय ना नाही, फोन दिला ठेवून. मी पुन्हा रात्री राजूदादाकडे गेलो. मला गावातल्या एकाने सांगितलं राजूदादांनी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला. हे सगळं गुणगान गातायत ना, दादानी असं केलं, दादानी तसं केलं, एबी फॉर्म तर माझ्याच हातात. म्हटलं धर बाबा, भर बाबा, आणि त्याला तिकीट दिलं.
या निवडणुकीत अजित पवार आणि त्यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार हे आमने सामने आले. श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांवर सातत्यानं टीका केली, त्यांच्या विरोधात प्रचार केला. श्रीनिवास पवार यांनी दिलेल्या एका मुलाखतीत चार जूनला अजित पवारांना मिशा काढाव्या लागतील असं वक्तव्य केलं होतं. वीस वर्षापूर्वी त्याने मिशा काढल्यात, तुमच्या माध्यमातून सांगतो, बाबा रे तूच ये, वस्तारा घेऊन ये आणि मिशा काढ, असा खोचक टोला अजित पवारांनी लगावला. शेवटच्या प्रचार सभेत रोहित पवार रडले. त्यांनी सुप्रिया सुळेंसाठी मतं मागितली. त्यावर रोहित पवारांची नक्कल करताना अजित पवार काय म्हणाले ते तुम्ही बघा.
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा.
एकूणच आमचं कुटुंब एक आहे, निवडणूक झाली की आम्ही सगळे एकत्र येऊ असं म्हणणारं पवार कुटुंब मतदानाच्या दिवशी देखील एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसलं आणि राजकीय नाट्य बारामतीत घडलं. अजित पवार सकाळी आपल्या आईला घेऊन मतदानाला आले. त्यानंतर काहीच वेळामध्ये सुप्रिया सुळे अजित पवारांच्या घरी गेल्या. यावर माध्यमांनी त्यांना विचारलं असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
अजित पवारांच्या घरी नव्हते मी गेले. मी आशा काकींच्या घरी, जे पवारांचं घर आहे, पवारांच्या घरी आशा काकींना भेटायला मी गेले.
दरम्यान मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठीच सुप्रिया सुळे या अजित पवारांच्या घरी गेल्याची टीका अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केली. त्यानंतर माझ्या आईचं वय शहाऐंशी वर्ष आहे, तिला राजकारणात ओढायला नको होतं, अशी टीका अजित पवारांचे भाऊ श्रीनिवास पवार यांनी पुन्हा एकदा केली. त्या टीकेला उत्तर देताना अजितदादा काय म्हणाले तुम्ही बघा.
माझ्या आईनं माझा जन्म दिलेला आहे, ती आई माझ्या बरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावांनी काही नाक खुपसायचं कारण नाही, त्याने याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही.
एकूणच हा सगळा संघर्ष बघता पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येईल का, याबाबत आम्ही ज्येष्ठ पत्रकार सुकृत करंदीकर यांच्याशी बोललो. त्यावर ते काय म्हणाले ते तुम्ही बघा.
खरं तर कौटुंबिक बाबीवरती आपण जाहीरपणे भाष्य करणं योग्य नाही असं मला वाटतं, पण राजकीय जे त्यांच्यामध्ये वैर निर्माण झालेलं आहे ते भरून निघेल याच्या निघणार नाही असं मला वाटतं, कारण हे फार टोकाच्या लढाई आहेत.
हम्म.
आणि याच्यामध्ये कसं आहे की उद्याच्या या निकालामध्ये चार जूनला जो काही निकाल लागणार आहे त्याच्यानंतर ज्याच्या निकाल विरोधामध्ये जाणार आहे त्याचा राजकीय अस्तित्वाचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात निर्माण होणार आहे आणि त्याच्यातून एकमेकाबद्दलची चुरस आणखीन वाढणार आहे आणि ती थांबणार नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे राजकीय पातळीवरचं जे वैर आहे हे इथून पुढे आणखीन वाढत जाणार आहे आणि राजकीय अंतर या सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यातलं वाढतच जाईल.
हम्म.
कमी जर व्हायचं असेल तर एकाला सपशेल माघार घेऊन दुसऱ्याचं नेतृत्व स्वीकारावं लागेल आणि ते जर तयारी होणार नसेल तर हे राजकीय वैर वाढणार हे सांगायला कुठल्याही राजकीय पंडिताची गरज नाही.
स्वीकार. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.